Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. सो बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. ॲक्च्युली आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो, वेगळी युनिक आणि सगळ्यांपेक्षा काहीतरी हटके दिसणारी डिझाईन बनवायची असते. सो आजची जी काही डिझाईन आहे ही खूप सुंदर आहे, यामुळे नक्कीच आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे आणि बऱ्याचदा आपल्याला कस्टमरला सुद्धा नवनवीन डिझाईनची आयडिया द्यायची असते, तर कशी द्यावी सुचत नाही ना. तर आजची ही डिझाईन खूप सुंदर आहे. खरं तर मी तुम्हाला या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी परफेक्ट छान प्रॉपर फिनिशिंग सहित डिझाईन सहज बनवता येईल. त्याचबरोबर याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल, अजून तुम्हाला डिझाईन बनवताच येत नसेल तरी सुद्धा तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहजच बनवू शकाल. ठीक आहे, सो चला मग आता आपण वेळ न घालवता आपल्या महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूयात आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित देखील कशी बनवावी तर हे सुद्धा सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करू.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊजचा बॅकनेक आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर अस्तर आणि ब्लाऊजचा बॅकनेक असं दोन्हींची इथं आपण संपूर्ण कटिंग केलेली आहे. ॲक्च्युली ब्लाऊज पीस खूप सुंदर आहे, त्यावर गोल्डनची प्रिंट आहे आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूपच छान आहे. तर बघा मग आता यावर आज आपण खूप छान अशी डिझाईन बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मेजरमेंटनुसार डिझाईन कशी करावी तर हे सहज लक्षात येईल. तर बघा, हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची उंची आहे बारा, एक इंच मार्जिन, असं टोटल आपण तेरा इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण इथून शोल्डर पूर्ण टाकलेला आहे साडेसहा आणि याचा जो काही गळा रुंदी आहे तर ती साडेतीन घेतलेली आहे, कारण हा बोटनेकची ब्लाऊज डिझाईन आहे आणि बोटनेकमध्ये आपण पूर्ण शोल्डरचं निम्म घेतो. तर इथे पूर्ण शोल्डर आहे तेरा, तर तेराचं निम्म होतं साडेसहा, म्हणून आपण इथे साडेसहाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर जेवढं शोल्डर टाकतो तेवढाच आपण मुंडा टाकतो, तो म्हणजे इथे साडेसहा टाकला, एकला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा आकारसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर इथून छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच मार्जिन अशा प्रकारे साडेनऊला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर आता गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती सगळ्यात आधी आता आपण जो काही अस्तरचा ब्लाऊजचा बॅकनेक आहे त्यावर करणार आहोत. तर बघा इथून तुमचा जो काही गळा असेल त्याची तुम्हाला मार्किंग करायची आहे. त्याचबरोबर इथे बघा मग त्यात अर्धा इंच मार्जिनसुद्धा ॲड करायचं. तर मी टोटल दहाला मार्किंग केली. त्यानंतर साडेतीन गळा रुंदीची इथे पुन्हा एक मार्किंग करून घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा वरूनसुद्धा आपण इथे तीनला मार्किंग केली आणि साडेतीन गळा रुंदीची मार्किंग करून घेतली. त्यानंतर ह्या पद्धतीने हे बॉक्स आपण ड्रॉ करून घेतलेला आहे. तर बघा आता वरती गोल गळ्याचा आकार द्यायचा आहे ह्या पद्धतीने आणि त्यानंतर खाली जो काही शेप आहे तो द्यायचा. तर इथे सेंटरला बघा मी दीडची मार्किंग केलेली आहे आणि बघा आता मी जसा आकार देते तसं तुम्ही सुद्धा देऊन घ्या. तर ह्या पद्धतीचा शेपमध्ये आपल्याला आज खूप सुंदर थोडी वेगळ्या प्रकारची ब्लाऊजची डिझाईन तयार करायची आहे. ठीक आहे, तर बघा आता मग मी ही जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच कटिंग करून घेते. बरोबर बघा जसा शेप आहे ना तसाच, कमी जास्त वगैरे होऊन देऊ नका, नाहीतर मग पुन्हा ब्लाऊजचं लुकच जाईल. आणि त्यानंतर वरचा सुद्धा जो काही गोल गळा आहे त्याचंसुद्धा मी इथे कटिंग करून घेतलं. तर बघा फायनली गळ्याची मार्किंग झालेली आहे आणि कटिंगसुद्धा झालेली आहे. आता आपण हे स्टिच करायला सुरुवात करूयात. तर बघा मग सगळ्यात आधी आपल्याला जो काही ब्लाऊजचा बॅकनेक आहे तर तो इथे सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा जो काही बॅकनेक आहे तर तो ठेवायचा आहे. तर बघा इथे वरच्या गळ्याला आपण थोडंसं जॉईंट ठेवलेलं आहे कारण ते आपल्याला लक्षात यावं स्टिच करताना म्हणून. आणि ह्या पद्धतीने बघा इथे पिना लावून घेऊयात म्हणजे ते स्टिचिंग करताना व्यवस्थित येईल. आणि खाली बघा दीडला मार्किंग केली होती म्हणजे टोटल तीनचं इथे आपल्याला डिफरन्स पाहिजे आहे, तर तो एकदा मोजून घेऊ म्हणजे नंतर पुन्हा काही चुकायला वगैरे नको बॅकनेक. तर मार्किंग करून घेतली बघा मी आणि इथे सुद्धा आता आपण पिना लावून घेऊयात म्हणजे ते हलणार नाही आणि आपला शेप वगैरे परफेक्ट येईल, कारण इथे आपण काही कॅनव्हास पेपर यूज करत नाहीये. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर बघा आता मग इथे आपण आता टीप मारायला सुरुवात करूयात. लक्षात राहू द्या ब्लाऊजचा बॅकनेक सरळ ठेवलेला आहे आणि त्यावर आपण अस्तर ठेवलेला आहे. तर बघा सगळ्यात आधी इथून सुरुवात केलेली आहे, इथून सेंटरपासून पुन्हा आपल्याला खाली आणायचं आहे, लक्षात राहू द्या. आणि अशा पद्धतीने ॲक्च्युली साधारणतः आपल्याला इथे पाव इंचाचं मार्जिन ठेवत ठेवत ह्या पद्धतीने इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना कुठेही काही गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची. त्याचबरोबर जसा शेप आहे तसंच एकसारखं मार्जिन ठेवायचं आणि खाली बघा अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण इथे टीप मारून घेऊयात. तर बघा खालच्या साईडला अर्धा इंचाचं मार्जिन ठेवलं आणि वरती जिथून शेप चालू होतंय तिथे पुन्हा आपण फक्त पाव इंचाचं मार्जिन ठेवत ठेवत इथे टीप मारून घेत आहोत. तर बघा इथून जो काही वरचा गळा आहे तिथपर्यंत आलं की पुन्हा सेंटरपासून आपल्याला इकडच्या साईडला टीप मारून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, ते नंतर आपल्याला मधून कट करायचं आहे. तर बघा मग फायनली इथे आता व्यवस्थित आपण काटोकाट टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता ब्लाऊजचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे बघा खालचा, आणि मधला शेप जो आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा जो काही ब्लाऊजचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो आता आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा कटिंग करताना बरोबर कडेकडेनेच कटिंग करायचं आहे, आपण काही जास्त मार्जिन ठेवलेलं नाही आहे. त्याचबरोबर वरचा जो काही शेप आहे तिथून सुद्धा कटिंग करून घेऊयात बघा, आणि सेंटरपासून एक कट मारलेला आहे. ठीक आहे, टीपच्या तिकडूनच मारलेला आहे, लक्षात राहू द्या. त्यानंतर आता इथे आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हे पार्ट सरळ करू त्यावेळेस जसा शेप आहे तर तसंच ते व्यवस्थित परफेक्ट यावं यासाठी. सेम त्याच पद्धतीने जो काही दुसरा पार्ट आहे त्यालासुद्धा आपण छोटे छोटे कट्स मारून घेऊयात. आणि महत्त्वाचं म्हणजे कट्स मारताना काळजी घ्यायची आहे की आपल्या ब्लाऊज पीसला कट जाणार नाही, तर बऱ्याचदा गडबडीमध्ये काय होतं की ब्लाऊज पीसलाच कट जातो आणि सगळं चुका होतात. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय काळजीपूर्वक आपल्याला इथे कट्स मारायचे आहे. आता कट्स मारून झाल्यानंतर आपल्याला हे पार्ट ह्या पद्धतीने बघा सरळ करायचे आहे आणि हा हे व्यवस्थित काटोकाट बाहेरसुद्धा काढून घ्यायचे आहे. बघा हे जे काही कोने आहेत ना तर ते आपल्याला व्यवस्थित स्क्रूड्रायव्हरने बघा असे अलगद अलगद प्रेस करायचं आहे. खूप जोरात पण प्रेस करू नका, खूप जोरात प्रेस केलं की ते फाटण्याचे आणि आपली टीप उसवण्याचे चान्सेस असतात. एकदम अलगद अलगद आपल्याला प्रेस करत ते कोने बाहेर काढून घ्यायचे. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडचा जो काही कोना आहे तर तो सुद्धा आपण परफेक्ट असं बाहेर काढून घेऊयात. हे बघा अलगद अलगद प्रेस करत करत आपल्याला ते दोन्ही साईडचे कोने व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहे. हे बघा अलगद एकदम. आणि वरचा जो काही गळा आहे बाकीचं तर ते पण आपल्याला एकदम परफेक्ट असं सरळच आलं पाहिजे बघा. तर हे दोन्ही साईडचे आता बऱ्यापैकी आपले कोने बाहेर काढून झालेले आहे. तर इथे आता आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर आता दाबटीप देताना कुठून सुरुवात करायची तर ते सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते. तर बघा मग इथून गळ्यापासून सुरुवात करायची आहे आणि इथे आपल्याला द्यायची आहे आता दाबटीप. तर बघा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही आणि ब्लाऊजची सुद्धा. तर दाबटीप देतानाचा हा पॉईंट, ही टिप्स खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे, तर ही लक्षात राहू द्या आणि फॉलोसुद्धा करायची आहे. म्हणजे नुसतं डिझाईन बनवणंच नाही तर ते फिनिशिंग सहित कसं बनवावं हे तुमच्या सहज लक्षात येईल. तर बघा ह्या शेपला एकदम परफेक्ट कडेकडेने इथे आपण दाबटीप दिली आणि कंटिन्यू बघा लगेच खाली सुद्धा दाबटीप दिले. तर बघा ह्या स्टेपमुळे तुमच्या लक्षात येईल की इथे आपल्याला कमरपट्टी वगैरे लावण्याची गरज सुद्धा पडत नाही. सेम त्याच पद्धतीने बघा आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण दाबटीप देऊन घेत आहोत आणि इथे सुद्धा सेम तीच टीप आपल्याला फॉलो करायची आहे. ती म्हणजे दाबटीप देताना अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून आपलं परफेक्ट असं फिनिशिंग सहित हे दोन्ही पार्ट रेडी होतील आणि हे पार्ट रेडी झाले याचाच अर्थ आपला ब्लाऊजसुद्धा छान परफेक्ट फिनिशिंग सहित रेडी होईल. तर बघा दोन्ही साईडला छान असं फिनिशिंग सहित दाबटीप देऊन झालेली आहे. त्यानंतर अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा बघा ह्या पद्धतीने आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी आपल्याला मार्जिन पकडायचं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा, आणि जोडताना मध्ये कुठेही गोळा होणार नाही, फुगा येणार नाही याची काळजी घ्यायची आहे तुम्ही. आणि बघा टीप मारून झाल्यानंतर जो काही ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला कटिंग करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरची आपली परफेक्ट कटिंग असते, बट ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचा कट करत असतो.
म्हणूनच इथे ह्या पद्धतीने जॉईन केल्यानंतर एक्स्ट्राचा कपडा कट करून परफेक्ट मापाचा पार्ट्स रेडी करून घ्यायचे. बघा छान असा शेप वगैरे आलेला आहे, बघितल्यावरच लक्षात येते. त्यानंतर आता पुढचा जो काही मधला पॅच आहे तर तो आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. तर बघा कटिंगच्या वेळेस हा जो काही पार्ट होता तर त्याच्यापेक्षा आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर गळ्याच्या मधलाच अस्तर आहे बघा, तिथेच आपण मार्किंग करून घेतली आणि वरती खाली सेम ठेवलेला आहे, फक्त कडेने एक्स्ट्राचं मार्जिन ठेवलेलं आहे. आता गळ्याचा मधलाच हा कपडा आहे तर तोच आपण इथे यूज करूयात, म्हणजे सेपरेट कपड्याची आपल्याला गरज पडलेली नाही आहे, अस्तर पण आणि ब्लाऊज पीस पण. त्यानंतर बघा आधी ब्लाऊज पीसचा कपडा ठेवला आणि वरून अस्तरचा कपडा ठेवून ह्या पद्धतीने दोन्ही साईडने आपण टीप मारून घेतलेली आहे. टीप मारून झाल्यानंतर जो काही ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो कटिंग करून घ्यायचा आहे, खाली आणि वरचा दोन्ही पण, आणि साईडचा सुद्धा बघा मी थोडासा कट केलेला आहे. आणि त्यानंतर हे आपल्याला या पद्धतीने सरळ करून घ्यायचं आहे. आता हे सरळ करून झाल्यानंतर आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर इथे सुद्धा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही. जिथे जिथे दाबटीप असेल तिथे तिथे आपली ही ट्रिक फॉलो करायची, ही टीप फॉलो करायची, म्हणजे मग छान परफेक्ट अशी फिनिशिंग येते. आणि त्यानंतर दोन्ही साईडला बघा टीप मारून आपण एक्स्ट्राचा कट करून परफेक्ट पार्ट इथे रेडी करून घेऊयात. ठीक आहे, हे बघा. त्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला इथे छोटे छोटे नॉट तयार करायचे आहे. जी काही चपटी नॉट असते ना ती, तर ती गोल्डन कलरची यूज करायची आहे, म्हणून इथे मी गोल्डन कलरचा दोरा ओवून घेतलेला आहे, म्हणजे फिनिशिंग छान यावी. तर बघा गोल्डन कलरचा कपड्यातून आपण एवढीशी पट्टी इथे कट करून घेतली, तर ती एकसारखी कटिंग करून सेम करून घेऊयात. बघा धागे वगैरे थोडेसे, ठीक आहे, त्यातली एक पट्टी घेतली आणि ह्या पद्धतीने बघा फोल्ड करून आपल्याला एकदम बारीक अशी चपटी पट्टी इथे रेडी करून घ्यायची आहे ह्या पद्धतीने. ठीक आहे, आणि ही तयार झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे सेम साईजमध्ये आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. तर हे बघा एवढं सफिशियंट आहे आपल्याला, तर बरोबर तेवढ्याच साईजचे मी बाकीचे करून कट करून घेते. ॲक्च्युली टोटल आपल्याला सहा लागणार आहे, एक साईडने तीन तीन असं. ठीक आहे, आता बघा काय करायचं, आपला हा जो काही पार्ट आहे तर तो ठेवून आपण इथे मार्किंग करून घेऊयात आणि बरोबर मग त्या मार्किंगवरच आपल्याला ते लावता येईल नॉट छोटी छोटी बघा, कारण की हे बघा ह्या पद्धतीने ते येणार आहे, त्यामुळे मग आपण इथे तीन तीन असं एक एक साईडला लावून घेऊयात. तर त्याच्यातला डिस्टन्स थोडासा सेम ठेवण्याचा ट्राय करायचा आहे आणि बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित एकसारखं फोल्ड करून आपण लावून घेऊयात. हे तुम्ही डायरेक्ट दोन्ही पार्ट जोडताना सुद्धा करू शकतात किंवा असंही केलं तरी पण म्हणजे नंतर जोडणं सोपं जातं आणि डिस्टन्ससुद्धा सेम येतो. तर बघा एक साईडनी लावून झालेला आहे, सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा लावून घेऊयात. तर त्या साईडला सुद्धा बरोबर एकाच लेवलमध्ये येतील याची काळजी घ्यायची आणि डिस्टन्ससुद्धा थोडासा सेम येईल याचंसुद्धा थोडंसं काळजी घ्यायची आहे आणि व्यवस्थित एकसारखं फोल्ड करत करत बघा आपण आता इथे पण लावून घेतोय. आणि इथे सुद्धा तुम्ही डबल टिप देऊन घ्यायची आहे, नाही दिली तरी चालेल ॲक्च्युली, कारण की आपण याच्यावरचा जो पार्ट आहे तर तो इथे जोडताना यावर पुन्हा टिप येणारच आहे. ठीक आहे, हे बघा हे रेडी करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता जी काही गोल्डन not आहे तर ती इथे ओवून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा आता इथे आपण सेफ्टी पिन ओवून घेणार आहोत आणि सेफ्टी पिनच्या सहाय्याने झिगझॅग पोर्शनमध्ये आपल्याला हे ओवून घ्यायचं आहे. आणि बघा मी इथे कंटिन्यू डायरेक्ट जे काही रीळ आहे नॉटचा तर त्यालाच कंटिन्यू करते, कारण की कमी वगैरे पडायला नको आणि आपल्याला अंदाज पण येणार नाही किती पाहिजे नाही त्यामुळे. तर बघा एक साईडचं ऊन झालेलं आहे बऱ्यापैकी. सेम त्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडचं सुद्धा ऊन घेऊयात. आणि मी जरा जास्तच नॉट ठेवलेली आहे बघा, थोडासा अंदाज घेते किती लागेल आणि त्या पद्धतीने इथे मग कट करून घेते आता ते बघा. आणि मग दुसऱ्या साईडने सुद्धा सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे ओवून घ्यायचं आहे. तर बघा एकदम परफेक्ट असं झिगझॅग पोर्शनमध्ये आपण इथे वन बाय वन व्यवस्थित ओवून घेतलेलं आहे. आता एक्स्ट्राचं मी थोडं कट करते आणि इथे आपल्याला सिंपल असे फॅब्रिकचे लटकन तयार करून घ्यायचे आहे. जसे रेग्युलर त्रिकोणी असतात ना तसे, तुम्ही वेगळे पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही करू शकतात, बट इथे तसे सुद्धा छान दिसतील असं मला वाटतंय. सो मी इथे सिंपल त्रिकोणीच बनवून घेते. तर बघा इथे डबल कपडा घेतलेला आहे, म्हणजे धागे वगैरे निघण्याचे चान्सेस पण राहणार नाही. आणि हे बघा सिंपल असे त्रिकोणी लटकन इथे तयार करून घेतलं. सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडचं सुद्धा इथे रेडी करून घेऊयात. तर ब्लाऊज पीस म्हणजे ॲक्च्युली बॅकनेक स्टिच करता करता थोडासा कपडा उरतोच कुठला न कुठला, तर तोच यूज करायचा आहे. ठीक आहे. आणि इथे सुद्धा बघा एक्स्ट्राचं कट करून हे परफेक्ट असं सरळ करून घेऊयात आणि सिंपल असे छानसे एकदम परफेक्ट फिनिशिंग सहित आपण इथे छोटेसे लटकन तयार करून घेतलेले आहे. आणि इथे ह्या पद्धतीने आपल्याला बांधायचं असतं बघा. तर हा पार्ट इथे आपला छान असा रेडी झालेला आहे. तर आता हा मधला पॅच आपण जे काही आपले दोन साईडचे दोन पार्ट्स आहेत तर त्याच्यामध्ये व्यवस्थित लावून घेऊयात. त्याआधी इथे आपल्याला बॅक साईडला टक्स टाकायचे आहेत तर ते टाकून घेऊयात. तर बघा दीडचं डिस्टन्स बरोबर सोडून मग साडेचारला मार्किंग करायची आहे आणि उभा चारचा टक्स आपल्याला टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीने व्यवस्थित त्यावर फोल्ड करायचं आणि शक्यतो इथे डबल टिप देऊन घ्यायची आहे, खाली व्यवस्थित लॉकसुद्धा करायचं आहे. एक साईडला टक्स टाकून झाला, सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या पार्टला सुद्धा इथे टक्स टाकून घेऊयात. बऱ्याचदा टक्स टाकताना नंतर लक्षात राहत नाही, त्यामुळे शक्यतो आधीच टाकून घेतलेलं बरं असतं, कारण की आपण बऱ्याचदा आजकाल कमरेच्या साईडला सुद्धा लेस लावत असतो. मग लेस लावल्यानंतर टक्स टाकणं पॉसिबल होत नाही किंवा ते खूप जाड होतं, वरखाली होतं, सो त्यामुळे आधीच लावून घ्यायचं. त्यानंतर बघा आता ह्या पार्टला आपल्याला इथे ही लेस लावायची आहे. तर मी इथे गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही घेऊ शकतात, बट हा जो काही ब्लाऊज पीस आहे त्यावर गोल्डन छान अशी मॅच होते. आणि यावरच नाही, शक्यतो कुठल्याही ब्लाऊजवर गोल्डन कलर हा मॅच होतच असतो, बट तुम्ही कॉन्ट्रास्टसुद्धा यूज करू शकता साडीला मॅच वगैरे होणारा, बट इथे गोल्डनच मॅच होते, त्यामुळे मग मी इथे गोल्डनच लावते. तर ती व्यवस्थित जिथे कानेकोपरे आहेत तर तिथे ती लेस फोल्ड करायची आहे आणि व्यवस्थित काळजीपूर्वक जसा शेप आहे त्याच्या कडेकडेने आपल्याला प्रॉपर अशी इथे लेस लावून घ्यायची. कारण बऱ्याचदा काय होतं की आपला शेप वगैरे छान येतो, पण लेस जर का व्यवस्थित लागली गेली नाही तर पुन्हा आपल्या गळ्याचा शेप बदलण्याचे चान्सेस असतात आणि तसं होऊ नये त्यासाठी लेस लावताना सुद्धा थोडा टाईम झाला तरी चालेल, पण परफेक्ट फिनिशिंगसहित लावण्याचा ट्राय करायचा आहे. म्हणजे मग आपला जसा आकार आपल्याला पाहिजे फायनल तसा रेडी होईल. नाहीतर म्हणजे बऱ्याचदा असं होतं, तुम्हाला अनुभव पण आलेला असेल की गळ्याचा आकार आधी असा छान येतो, पण लेस लावल्यानंतर मग ते व्यवस्थित आपल्याला वाटत नाही.
तर ते ह्यामुळेच की लेस प्रॉपर लागली जात नाही, त्यामुळे काळजीपूर्वक लावायची. तर बघा एका पार्टला लावून झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने जो काही दुसरा पार्ट आहे तर तिथे सुद्धा आपण गोल्डन लेस लावून घेऊयात. तर व्यवस्थित काळजीपूर्वक सेम पुन्हा मी तेच सांगेल की गळ्याचा शेप चेंज होणार नाही याची काळजी घेत घेत लावून घ्यायची आहे. तर बघा मग या पद्धतीने दोन्ही पार्टला आपण इथे लेस लावून घेतोय. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याला पायपिंगसुद्धा करू शकतात लेसऐवजी, किंवा मोती लेससुद्धा लावू शकतात, म्हणजे तुमच्या चॉईसवर आहे. तुम्हाला जसं वाटत असेल तसं तुम्ही इथे यूज करू शकतात, किंवा तुमच्या कस्टमरची रिक्वायरमेंट काय आहे त्यानुसार सुद्धा तुम्ही डिझाईनमध्ये चेंजेस करू शकतात. बट असं सुद्धा छान लुक येतंय, सो तुम्ही असं सुद्धा नक्की ट्राय करू शकतात. आणि बघा इथे ह्या लेसला मी डबल टिप देते. मी पुन्हा सांगते, तुमची लेस जाड बारीक कुठलीही असो शक्यतो डबल टिप देत चालायची, म्हणजे ब्लाऊजची फिनिशिंग पण छान येते, लेस पॅक लागली जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेस तरंगत सुद्धा नाही. म्हणजे दोन तीन फायदा आहे डबल टिपचे. सो तुम्ही सुद्धा नक्की आठवणीने डबल टिप देत चालायचे आहे. ठीक आहे, तर बघा दोन्ही पार्ट आपले परफेक्ट असे इथे रेडी झालेले आहे. तर आता आपण हा पॅच ह्या दोन्ही पार्ट्सला जोडून घेऊयात. आणि आता आपल्याला ब्लाऊजचा जो काही कलर आहे तर त्याच कलरचा दोरा इथे लागणार आहे फिनिशिंगसाठी. लेस लावताना लेसच्या कलरचा दोरा आणि ब्लाऊजचं काही स्टिच करणार असेल तर ब्लाऊजला मॅच होणारा दोरा यूज करायचा. आणि जी मार्किंग आहे बरोबर तिथेच बघा ह्या पद्धतीने आपण ते जोडून घेतलेलं आहे. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण व्यवस्थित तो पार्ट ठेवून बरोबर त्यावरच आता टीप मारून जोडून घेऊयात. तर बघा मग इथे सुद्धा व्यवस्थित आपण डबल टिप वगैरे देऊन ते व्यवस्थित प्रॉपर असं जॉईन करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आणि इथलं सुद्धा व्यवस्थित आता नॉट आपण व्यवस्थित बांधून घेऊयात, ती थोडी लूज झाली होती म्हणून. ठीक आहे, इथे सेंटरला तुम्ही नॉटच्या तिथे एखादं बटनसुद्धा लावू शकतात किंवा ही नॉटसुद्धा डायरेक्ट ब्लाऊजला तिथे पॅक करू शकतात मशीनवर पण, किंवा तुम्हाला वाटत असेल तर सुई धाग्याने सुद्धा. ठीक आहे, आता बघा इथे वरती आपण हे करणार आहोत, म्हणजे जे काही गोल्डन मणी असतात मोठे मोठे तर ते लावणार आहोत. तर इथे पण सुई धाग्याच्या सहाय्याने ते लावणार आहोत. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तिथे नॉटसुद्धा लावू शकतात, बट खाली पण नॉट लावलेली आहे त्यामुळे वरती लावलं तर ब्लाऊजचं लुक जाईल. सो बघा असं सुद्धा छान दिसतंय. मी बघा तीन गोल्डन कलरचे मणी इथे वळून घेतलेले आहे, मोठे मोठे आहे म्हणून तीनच लागलेले आहे. छोटे असतील तर जास्त लागतील, पण शक्यतो मोठे यूज करा, म्हणजे ब्लाऊजला असं थोडंसं न्यू स्टाईलचं लुक येते. बघा तुम्ही बघू शकता छान परफेक्ट फिनिशिंग सहित आपण लावून घेतले. आणि सेंटरला इथे बघा ब्लाऊजचंच मॅचिंग असं लटकनसुद्धा आपण लावून घेऊयात. तुम्हाला नसेल लावायचं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, आणि लावला तरी बेस्टच आहे की ब्लाऊजला अजून छान असं लुक येईल, बट ठीक आहे तरीसुद्धा तुमच्या चॉईसवर आहे. तर इथे मी रेडीमेड ब्लाऊजला मॅच होणारं लटकन इथे सेंटरला लावून घेते. तर फायनली बघा न्यू स्टाईलचं खूप सुंदर असा बॅक नेक आपला इथे रेडी झालेला आहे. बघा छान मणी लावलेले आहे, तर नुसतं मणी जरी लावले तरी ब्लाऊजला छान लूक येईल. आणि खाली बघा मी सेंटरला एक गोल्डन बटन लावून घेतलेलं आहे, जिथे आपण जी नॉटची गाठ टाकलेली आहे तिथे बघा असं सुद्धा छान लूक येतंय. आणि तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सेंटरला तिथे लटकनसुद्धा लावू शकतात, रेडीमेड लावू शकतात किंवा जे तुम्ही फॅब्रिकपासून सुद्धा बनवू शकतात. मी तर म्हणेल अशी सुद्धा डिझाईन छान दिसते, बट काहींना ते लटकन ठेवून लुक छान वाटत असेल सो तुम्ही तसंसुद्धा ट्राय करू शकतात. हे बघा, तसं इथे सेंटरला तुम्ही सुई धाग्याने व्यवस्थित पॅक करायचं बघा, तरीसुद्धा छान लुक येते, काही प्रॉब्लेम नाही. आणि घातल्यावर तर ब्लाऊज खूप छान दिसेल आणि बॅकनेकसुद्धा नक्कीच खूप सुंदर दिसेल. तर नक्कीच हे बघा, लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू स्टाईलची आज आपण डिझाईन इथे तयार करून घेतलेली आहे आणि ह्या डिझाईनमुळे नक्कीच आपल्या ब्लाऊजला आणि साडीला खरंच खूप म्हणजे खूप सुंदर असं लुक येईल. तर अशी डिझाईन तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला ह्या डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे, जेणेकरून फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती फिनिशिंग सहित प्रॉपर कशी बनवावी तर हे सुद्धा तुमच्या सहज लक्षात यावी. सो नक्की ट्राय करून बघा आणि तर जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली छानशी न्यू स्टाईलची लेटेस्ट ट्रेंडिंग अशी डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.